मापाचे अवदात दोन दात गोरे आहेत. तर ठीक आहे मग दादा, जर आला फोन तर व्यवहारात मग करून घ्या, बरोबर नाही का? बरं ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं shivarmh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, काल बैल बाजार झाल्याच्या नंतर आपण गेलो होतो बाळूभाऊ पारद, पुसदचे कास्तकार आहेत, त्यांच्या शेतावर. त्यांच्याकडे सुंदर अवदात दोन दात गोऱ्याची जोडी आहे धामण्या रंगामधली. ती जोडी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असंच आपल्याकडे जर काही जाहिरातीसाठी असेल, समजा कोणाचं शेतीविषयक काही भांडवल विकायचं असेल, ट्रॅक्टरचे अवजारं, काही नांगर वखर काही बी, तर आपण त्याची जाहिरात करू शकतो. आणि कोणाचे बैलजोड्या, गाई वगैरे विकायचे असते, पण ते बाजारात नाही आणू शकत, तर आपण म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ पाठवला तरी त्याची जाहिरात करतो आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊ शकतो. तर त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 952 936 7567. हा आपला मोबाईल नंबर आहे. या नंबरवर आपण फोन करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, सध्या आपले जे सबस्क्रायबर आहे हे 8000च्या वरी झालेले आहेत आणि भरपूर शेतकरी आता म्हणजे चॅनलच्या माध्यमातून व्यवहार करतायत. कालच मला म्हणजे आंध्र प्रदेशमधून फोन आलेले आहेत बैल बाजारसाठी आपल्या. तर म्हणजे सांगायचं एकच की बाबा आपले सबस्क्रायबर आता बऱ्यापैकी वाढलेले आहेत. जर कुणाला काही जाहिरात करायची असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर मला नक्कीच फोन करा. आपण आपल्याकडच्या असलेल्या कुठल्याही गोष्टीची जाहिरात व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ पाठवला तरी चालते किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊन आपण ती जाहिरात करू शकतो. तर नंबर पुन्हा एकदा बघा, 952 936 7567. आणि हा जो व्हिडिओ आहे बाळूभाऊ पारद यांच्याकडच्या बैलाचा, तो व्हिडिओ बघा आणि कोणाला आवडले तर या बैलाचा नक्की व्यवहार करा. मित्रांनो, आपण बाजारातून आलो बाळूभाऊच्या शेतात आणि यांच्याकडे सुंदर जोडी आहे. ती जोडी आपण पाहू. जोडी विकायची आहे त्यांना. तर हे जोडी बघा, बघा धामण्या रंगामधली जोडी आहे आणि गावरान गोरे आहे. तर हे दाती कसे आहे म्हणले तर?
एक अवदात आहे आणि एकाने एक दात पाडला, दोन दात व्हायला.
तर एक गोरा जे आहे ते अवदात आहे आणि एकानं आत्ता एक दात पाडलेला आहे, म्हणजे दोन दात होत आहे. तर अशी सुंदर गावरान जोडी आहे हे. तर मग कामाला लावले होते का आपण हे?
हो, पेटून आहे सगळे, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहेत?
हो हो.
बरं, म्हणजे आता यावर्षी शेती याच्यावर केली होती का?
नाही, यावर्षी फक्त याच्या सोयाबीनचं आणि हरभऱ्याची डवरणी केली, पण सगळ्याला पेटून आहे.
हां हां हां.
हम्म.
बरं, मग काही मारते गिरते का लेकरं गिकरं बायाला?
नाही नाही नाही, मारत नाही, काही नाही, फुल गॅरंटी.
बरं, याची काय?
लात पण नाही मारत.
हां हां. मग काय किंमत होईल याची?
1.5 लाख सांगायला आपण.
1.5 लाख किंमत सांगायला नाही का?
हो हो.
पाहू शकता. कोणता अवदात कोणता आहे म्हणले?
हे दोन दोन दात व्हायला. आणि हे हां हे हे हो
हां, हे वाला दोन दात आहे आणि हा वाला अवदात आहे. तर 1.5 लाख किंमत सांगतायत. व्यवहारात आल्यावर काही होऊ शकतं कमी जास्त नाही का?
हो हो.
म्हणजे चालू आहे पुढे जरासे. मोठ्या मापाचे गोरे आहे मित्रांनो, गावरान गोरे आहे धामण्या रंगामधले आणि कामागिमाला सुरू आहे. अवदात दोन दात गोरे. तर मग दादा, किंमत काय सांगता जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख म्हणले नाही का?
हा.
व्यवहारात आल्या होईल कमी जास्त. बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर ते तुमच्यापाशी आता लावलेलाच आहे ना, तिथं आठवण नाही आता.
पाठ नाही का तुम्हाला?
नाही ना.
बरं, आपण व्हिडिओत नंबर टाकत आहोत स्क्रीनवर.
हा.
तर कोणालाही जोडी घ्यायची असेल जोडी.
एक आहे पा, ते 93वाला घ्या, ते नेहमी लागत नाही, रेंजमध्ये राहत नाही.
हो,
सांगू का ते?
बरं, 93वाला सांगा मग.
9325 32 72 14.
9325 32 72 14 हा नंबर आहे दादाचा.
हा.
आणि गोरे पाया घेत आताच पाहून घ्या. जर कोणाला घ्यायचे असेल तर डायरेक्ट दादाला फोन करा. आणि दादाचं जे ॲड्रेस आहे, ॲड्रेस कोणता आहे दादा? हे बोरी, तालुका म्हणजे पुसद, पुसदला लागूनच आहे हे ठिकाण.
हा, गाव बोरी आहे, शेत पुसदमध्येच आहे.
हा, शेत जे आहे ते पुसदमध्येच आहे. आपण या नंबरवर कॉल करून प्रत्यक्ष या ठिकाणी येऊ शकता आणि या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. एकदम शांत गोरे आहे, मारत नाही, काही नाही.
मारायची फुल गॅरंटी, मारत नाही काही नाही.
आणि कामालाही चालू गोरे आहेत, मोठ्या मापाचे अवदात दोन दात गोरे आहेत. तर ठीक आहे मग दादा, जर आला फोन तर व्यवहारात मग करून घ्या, बरोबर नाही का? बरं, ठीक आहे, धन्यवाद. आपल्याकडे म्हशी बी आहे वाटते.
काम करून राहिलं. अरे, टाक्यात पाणी भरलं नाही काय की ना आपण आज?
फिरव बरं त्याला.
इकडे फिरवायस.